आपल्या महाराष्ट्रामध्ये स्पेशली मुंबईमध्ये वडापावपेक्षा पण फेमस स्ट्रीट फूड आहे batata bhaji. ही बघा, अशा पद्धतीने बनवलेली batata bhaji किती छान क्रिस्पी झालेली आहेत आणि आतून तेवढीच सॉफ्ट आहेत आणि खूपच टेस्टी बनतात. घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कशी झाली होती. त्या अगोदर यूट्यूब मराठी रेसिपीजवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जनरली batata bhaji लादी पावबरोबर वडापावसारखीच दिली जातात, पण मी आज ट्राय केलं आहे ब्रेडबरोबर आणि तेवढीच टेस्टी आणि जबरदस्त लागतात. चला तर मग माझ्याबरोबर नक्की ट्राय करून बघा ही batata bhaji. तुम्ही सगळ्यात आधी बटाट्याची सालं काढून घेत आहे. काही ठिकाणी ही सालासकटही बनवली जातात, पण मला पर्सनली आवडत नाही म्हणून मी साल काढून घेत आहे. मीडियम साईजचा एक बटाटा मी घेतला आहे. साधारण 2-3 जणांसाठी एवढा बटाटा पुरेसा होतो. तर याचे आपल्याला एकदम पातळ स्लायसेस करून घ्यायचे आहेत. बटाट्याच्या वेफरसाठी आपण करतो ना तसे. जर तुमच्याकडे स्लायसर असेल तर छान युनिफॉर्म बनतील, नसेल तर अशा पद्धतीने सुरीनेही तुम्ही करू शकता. खूप जास्त जाड पण नसायला पाहिजे आणि खूप पातळ पण नाही. हे बघा, अशा थिकनेसची साधारणपणे स्लायसेस आपल्याला असायला हवेत. सगळे स्लायसेस तयार झाल्यानंतर आपल्याला लगेचच हे पाण्यात ठेवायचे आहेत, जेणेकरून त्याचं एक्स्ट्रा स्टार्च निघून जाईल आणि ते छान वॉश होतील, काळेही पडणार नाहीत. जोपर्यंत बटाटा सोक होतात आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठही नक्की घाला, त्यामुळे काय होतं ना, बॅटर छान ॲब्झॉर्ब होतं. चला तर मग बॅटर तयार करायला घेऊया. 4 ते 5 चमचे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला नक्की घालायचं आहे 1 चमचा तांदळाचं पीठ, त्याने छान क्रिस्पीनेस येतो. 1 चमचा मी घातली आहे हळद, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर म्हणजे लाल तिखट जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते, जिरे घालत आहे मी आणि हातावर क्रश करून ओवा घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. जर हिरवी मिरची घालायची असेल तर तीही तुम्ही या स्टेजला घालू शकता. आपल्याला जे पण सीझनिंग आणि स्पायसेस घालायचे आहे ते या बॅटरमध्येच, कारण बटाट्याला ॲज स्वतःची काही टेस्ट नसते, त्यामुळे मेक शुअर की बॅटरमध्ये तुम्ही व्यवस्थित छान मसाले आणि सीझनिंग घातलेलं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक दाटसर बॅटर बनवायचं आहे. खूप पातळ नसायला पाहिजे आणि खूप दाटसरही नसायला हवं, ते बटाट्याच्या स्लायसेसवर व्यवस्थित कवर झालं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी आली पाहिजे. लागल्यास थोडंसं पाणी घाला, पण आधीच खूप पाणी घालू नका, नंतर गरज वाटल्यास तुम्ही घालूच शकता. हे बघा, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी याची असायला पाहिजे, रनी नको आहे. चला तर मग तेल तापत ठेवूया आणि जेव्हा तुम्हाला भजी तळायची असेल आयत्या वेळेला याच्यामध्ये घालायचा आहे चिमूटभर खायचा सोडा, तेही एका डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे आणि यामध्ये इमिजिएटली आपल्याला घालायचे आहेत बटाट्याचे स्लायसेस. पिठामध्ये छान व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहेत. मेक शुअर करायचं आहे की पिठाने ते व्यवस्थित कवर होतील आणि मग हळूहळू तळणीत सोडायचे आहेत. तळणीत सोडताना पुन्हा एकदा ट्राय करा की ते पिठाने व्यवस्थित कवर झालेले आहेत.
आणि तेल एकदा तापल्यानंतर त्याला आपल्याला ठेवायचं आहे स्लो टू मीडियम फ्लेमवर. खूप फास्ट ठेवलं तर वरची कवर जे असतं बेसनचं ते पटकन कुक होईल आणि आतला बटाटा कच्चा राहील, तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. स्लो टू मीडियम फ्लेवर छान ही भजी मस्तपणे फुलतात आणि फुलल्यानंतर आतल्या वाफेत हा बटाटा खूप छान शिजतो, त्यामुळे आतून ती खूप सॉफ्ट होतात आणि वरतून क्रिस्पी होतात. हे बघा, अशा पद्धतीने मस्त फुलत आहेत आणि त्याच्या स्टीममध्ये आतला बटाटाही व्यवस्थित शिजेल. तांदळाचं पीठ घालायचं कारण हेच होतं की वरची लेअर खूप छान क्रिस्पी बनते. हे बघा, अशा पद्धतीने छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडीशी लालसर झाली पाहिजेत, एकदम पिवळी धम्मक बाहेर काढायची नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने मी पुन्हा एकदा तुम्हाला तळून दाखवते आहे. बटाट्याच्या स्लाइसेसवर पीठ व्यवस्थित असं कवर झालं पाहिजे. ज्या पद्धतीने आपण स्लाइसेस भिजवले होते तसेच जर तुम्ही केले तर हे व्यवस्थित कोट होतं. आणि अशा पद्धतीने स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. घाई अजिबात नाही करायची आहे. हे बघा, तुम्हाला एकदम पिवळी भजी हवी असेल तर ह्याच्यामध्ये लाल तिखट अजिबात घालू नका, त्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करूच शकता. चला तर मग अशा प्रकारे सगळी भजी तळून आपली तयार झालेली आहेत. ही भजी तुम्ही अशीच जेवणात तोंडी लावणं म्हणूनही वापरू शकता, चहाबरोबर नाश्त्याला वापरू शकता. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी झालेली आहेत ही. हे बघा, दोन्ही साईडने व्यवस्थित क्रिस्पी झालेली आहेत आणि मी तुम्हाला तोडून दाखवते आतून किती छान सॉफ्ट झालेली आहेत आणि वाफेमध्ये ती अजूनही छान शिजत आहेत. हे बघा, अशा पद्धतीने भजी तयार आहेत. आता जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की मी हे ब्रेडबरोबर ट्राय करून बघणार आहे, तर एका साईडला मी लावत आहे हिरव्या मिरचीचा ठेचा, जो नॉर्मल आपल्या घरांमध्ये अवेलेबल असतो. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, शेंगदाणा किंवा जे पण काही असेल तसा मिरचीचा ठेचा आहे हा नॉर्मल. त्यानंतर एका साईडला मी लावून घेत आहे टोमॅटो केचप. जर तुमच्याकडे आंबट गोड चटणी असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला काही इनोव्हेशन करायचं असेल, जसं मेयोनीज वगैरे टाकायचं असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ही लाल लसणाची जी सुकी चटणी असते ती मी वापरली आहे आणि याच्यामध्ये मी ठेवत आहे batata bhaji. स्लाईसला दोन्ही बाजूंनी छान कवर करून घ्यायचं आहे आणि जसं आपण वडापाव एन्जॉय करतो तसंच हे ब्रेड भजी एन्जॉय करायचे आहे. ट्रस्ट मी, खूप छान लागतात. वडापाव इतकंच टेम्पटिंग हे सुद्धा लागतं. एकदा ट्राय करणं नक्की बनतं. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं होतं. बाय.